नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण निघालेलो आहे बँगलोर बँगलोरला, साताऱ्यातून बँगलोरला निघालेलो आहे. सकाळच्या आता पाच वाजले आहेत. पाच वाजता आम्ही आता सातारा स्टेशनवर आहे. तर आम्हाला घरून आमचे मित्र इथं सोडायला आले होते. आमचे मित्र हे अशा प्रकारे आमचे खास जिवलग मित्र आहेत. तर ह्यांनी आम्हाला सातारा बस स्टँडला सोडलेलं आहे, सॉरी आपल्या रेल्वे स्टेशनला. ठीक. आता चार पाच मिनिटं वाट बघितल्यानंतर बँगलोरला जाणारी जयपूर बेंगलोर एक्सप्रेस ही गाडी आलेली आहे. त्या गाडीत आपलं कन्फर्म तिकीट बुक आहे. तर ही आपल्याला बँगलोरमध्ये सोडणार आहे. आता मित्रांनो आपण बेळगावच्या स्टेशनला आलेलो आहे. गाडी आहे आपली गाडी बेळगावच्या स्टेशनला थांबलेली आहे. दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं म्हणजे जवळपास अकरा वाजलेले आहेत. बेळगावच्या स्टेशनमध्ये आपण आता थांबलेलो आहे. गाडी हलेलीच पाच मिनिटात. हो, कितीला होई?
बीस रुपये.
वीस रुपये एक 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 दो एक दो. और ये ये कितना का? वो एक दे दो. मित्रांनो, इकडे कर्नाटक साईडला आल्यानंतर इकडे भरपूर प्रमाणात सुपारीच्या बागा अशा बघायला भेटतात. सुपारीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आता मित्रांनो आपण बँगलोरपासून एक सहा तास लांब आहे इथून अजून.
हे कोणतं स्टेशन आहे जर तुम्हाला माहीत असेल ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आता जवळपास साडेपंधरा तासाचा प्रवास झालेला आहे. आम्ही पाच वाजता बसलो होतो, पाचला दहा मिनिटं कमी असताना. आता आठ वाजून वीस मिनिटं झालेत, म्हणजे पा पंधरा तास तीस मिनिट म्हणजे साडेपंधरा तासाचा प्रवास झाला आहे आता. तर हे आता स्टेशन एक आलेलं आहे. स्टेशनचं नाव गुब्बी असं स्टेशन आहे, गुब्बी नाव आहे. ह्या स्टेशनला आलेलं आहे. हे आपली गाडी आहे. एस वन मध्ये आपल्याला कन्फर्म तिकीट भेटलं. त्याच्यानंतर जरा प्रवास करायला जरा बरं वाटलं. आता कसं आहे, रात्री सगळं तिथून पाच वाजल्यापासून ट्रेनमध्ये जरा झोपून वगैरे आलो, कारण कन्फर्म तिकीट नसतं तर भरपूर त्रास झाला असता आम्हाला. ठीक आहे, आता व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. ठीक आहे, अजून जवळपास एक साडे अकरा वाजता आम्ही तिथे जाणार आहे. Train पोहोचण्याचं टायमिंग आहे साडे अकरा. आपण आता बँगलोरच्या लास्ट स्टेशनला आलेलो आहे बँगलोरमध्ये. तर आता आपण बाहेरच्या दिशेने निघालोय. आता आपण बँगलोरच्या बाहेर स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. तर जरा Train थोडी उशीरच झाली, बारा वाजता म्हणजे साडे अकरा वाजता Train येणार होती, आता बारा वाजलेले आहेत. तर ठीक आहे, मग आता आम्ही कॅब वगैरे बुक केलेली आहे, मित्राच्या रूमवर आम्ही जाणार आहे आता. तर ठीक आहे, भेटू मग आपण सकाळी दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर पण करा.